श्री गणेशाय नमः. जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात, संतानप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक दुःख नष्ट होते. भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी चंद्राची पूजा करण्याचा विशेष विधी आहे, त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. संकष्टीला आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. असे मानले जाते की ज्या मुलांना गंभीर आजार आहेत त्यांच्या आईने या दिवशी व्रत केल्यास लाभ होतो. त्याचबरोबर हे व्रत मुलांचे वाईट नजरेपासून रक्षण करते. यासोबतच ज्या माता आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात ते जीवनातील अनेक प्रकारच्या संकटांपासून दूर राहतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. या दिवशी गणपतीला पिवळे कपडे घाला. एकवीस दुर्वांची जुडी व जास्वंदीचे फूल हातात घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून मनातील इच्छा म्हणून फूल व दुर्वा गणेशाला अर्पण करा. या दिवशी गणपतीची पूजा करताना संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. ओम सोम सोमय नमः या मंत्राचा उच्चार करताना चंद्राला जल अर्पण करावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. संकष्ट चतुर्थी व्रत हे चंद्र दर्शन घेऊन मगच पूर्ण होते. त्या दिवशी चंद्र दर्शन घेतल्याशिवाय उपास सोडू नये अशी शास्त्राची शिकवण आहे. हे चंद्र दर्शन घेताना चंद्राला दूध, तांदूळाचा नैवेद्य दाखवून पाण्याने अर्घ्य द्यावे. ते पाणी आपल्याच पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी आणि मनोभावे पूजा करावी. गणपती बाप्पा मोरया. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.